नमस्ते, मी Purushottam behere, ज्योतिषशास्त्री, vastu कन्सल्टंट. आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे एक वेगळा विषय की आपल्या घराच्या आसपास कोणती झाडे असावीत आणि कोणती झाडे नसावीत, यामध्ये वास्तुशास्त्रामध्ये काय निकष लावलेले आहेत किंवा प्राचीन वास्तुशास्त्र काय म्हणतं. तर यामध्ये मनुष्यालय चंद्रिका नावाचा जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये अध्याय 1 आणि 22वा श्लोक असं सांगतो की पूर्व दिशेला वडाचं झाड जर तुम्ही लावलं घराच्या किंवा शेताच्या आसपास, शेतीलासुद्धा हे उपयुक्त आहे. खरं तर आजकाल बांधावर झाडं दिसत नाहीत, कारण प्रत्येक शेतकरी जेवढं जास्तीत जास्त भूमीवर धान्य लावायला, ऊस लावायला बघेल तेवढा विचार करत असतो. तरी पण वास्तुशास्त्राची शुभ फलं मिळावीत यासाठी पूर्व दिशेला बकुळाचं झाड, बकुळ जी फुलं असतात, वडाचं झाड, वटवृक्ष ज्याला आपण म्हणतो, आणि फणस हा समृद्धिकारक सांगितलेला आहे. त्याचबरोबरीनं दक्षिण दिशेला उंबराचं झाड खूप शुभकारक, समृद्धिकारक सांगितलेलं आहे. औदुंबराच्या सानिध्यामध्ये दक्षिण दिशेमध्ये बुद्धिजीवी वर्गासाठी घर बांधावं असं वास्तुशास्त्रामध्ये प्रकर्षानं सांगितलेलं आहे. त्यामुळे दक्षिण दिशेला औदुंबर, चिंच आणि सुपारीची झाडं उंच उंच जर तुम्ही लावली तर दक्षिण दिशेचे दोष कमी होऊन तिथं शुभत्व प्राप्त होतं. पश्चिम दिशेला पिंपळ वृक्ष जो आहे हा पिंपळ वृक्ष जरूर संगोपन करावा. वृक्ष लावताना संगोपन करणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि त्यामुळं पूर्वीच्या काळी झाड लावलं की त्याच्या आजूबाजूला पार पण बांधायचे की जेणेकरून त्याची जी मुळं आहेत ती व्यवस्थित राहावी आणि त्याच्या छायेखाली तुम्ही जर पाहिलं तर हे जे वृक्ष मी आत्ता सांगतोय हे हजारो मेट्रिक टन ऑक्सिजन सोडत असतात वातावरणामध्ये आणि त्यामुळं एकतर प्रदूषण ते कमी करतात आणि त्याचबरोबरीनं एक नॅचरल AC ज्याला आपण म्हणतो, एअर कंडिशनिंग करायचं काम ते करतात. आणि त्यामुळे तुम्ही अजूनसुद्धा ग्रामीण भागामध्ये जर आपले मित्र बघितले तर पाराच्या खाली बसणं प्रेफर करतात. दुपारच्या वेळेत कितीही ऊन असू दे, ग्रामीण भागातले वयोवृद्ध लोकं वगैरे झाडाच्या खाली जाऊन बसतात. तर हे झाड जे आहेत हे नॅचरल एअर कंडिशनर्स आहेत आणि त्यामध्ये विशेषतः पिंपळ जो आहे तो पश्चिमेला शुभत्व देणारा आहे. उत्तर दिशेला प्लक्ष नावाचा वृक्ष आहे, प्लक्ष ज्याला ग्रामीण भागामध्ये पिंपरण म्हणतात आणि त्याला बॉटॅनिकल नेम जे आहे ते फायकस इनफॅक्टोरिया, हे जे त्याचे फायकस फॅमिली आहे त्याची. आंबा ज्याला आपण आम्रवृक्ष म्हणतो हा देववृक्ष मानलेला आहे, हा तुम्ही उत्तर दिशेला लावू शकता, प्लक्ष लावू शकता आणि नागवृक्ष ज्याला आपण म्हणतो तो पण उत्तर दिशेला लावू शकता.
सुरपाल लिखित जे विश्वकर्मा प्रकाश आणि सुरपाल लिखित काही वास्तुशास्त्रामधील वृक्ष आयुर्वेद नावाचे काही चॅप्टर्स आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी काटेरी वृक्ष हे घरामध्ये लावू नये असं सांगितलेलं आहे. विशेषतः जे आपण आत्ता सगळ्या प्रकारचे निवडुंग बघू किंवा जे कॅक्टस फॅमिलीमध्ये येणारे सगळे जे वृक्ष आहेत, काटेरी वृक्ष हे घरामध्ये लावल्यानंतर घरामध्ये नात्यांमध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. त्यामुळं काटेरी वृक्ष घरामध्ये लावू नये. बीजपूरक काही वृक्ष त्यांनी वर्ज्य करायला सांगितले, जसं लिंबू आहे, लिंबामध्ये खूप मोठ्या बिया असतात आणि लिंबाचा वृक्ष काटेरी पण असतो, असं सांगितलेलं आहे की ते लावू नये घरामध्ये. पण आपल्या वापरामध्ये असणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत, जसं तुम्ही आता आम्रवृक्ष बघितला, आंब्याची पानं, तशी आपल्याला नागवल्ली ज्याला आपण म्हणतो की विड्याची पानं, याचा वेल पण उत्तर दिशेला लावण्यास हरकत नाही. त्याचबरोबरीनं केळी जी आहे ही केळीसुद्धा घराच्या आसपास लावायला हरकत नाही आहे. पण मुख्यत्वानं आग्नेय दिशेमध्ये, नैऋत्य दिशेमध्ये आणि दक्षिण दिशेमध्ये गार्डन करू नये. त्या ठिकाणी छोटी किचन गार्डन चालती, म्हणजे तुम्ही पुदिना लावलाय, कढीपत्ता लावलाय, मिरच्या लावल्या आहेत छोट्या छोट्या, त्या लावू शकतात. पण आग्नेय, दक्षिण, नैऋत्य भागामध्ये शक्यतो गार्डन नसावी. ज्या वृक्षांमधून दूध येतं, जे आपण चीक येतो, ज्याला आपण पांढऱ्या रंगाचं एक रस निर्माण होतो, असे कुठलेही वृक्ष हे लावू नयेत. त्याच्यामागं त्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन असा असावा की ते जे दूध आहे किंवा जो चीक आहे तो तुमच्या डोळ्यामध्ये गेल्यानंतर डोळ्याला हानी होऊ शकते आणि त्यामुळं शास्त्रामध्ये घराजवळ काटे असणारे, बीजपूरक, दूध देणारी अशी वृक्ष हे अनुक्रमे भय, प्रजाक्षय, हानी निर्माण करणारे असे सांगितलेले आहे. आणि त्यामुळं घरामध्ये पूर्व दिशेला आणि उत्तर दिशेला उंच झाडं लावू नये असं सांगितलेलं आहे. आणि दक्षिण आणि पश्चिम भागामध्ये तुम्ही उंच झाडं लावू शकता की ज्याची सावली आपल्या घरावर पडेल अशा प्रकारची उंच झाडं तुम्ही दक्षिण पश्चिम दिशेमध्ये निश्चित लावू शकता. पूर्व दिशेला विपरीत वृक्ष जर तुम्ही लावला, जसं पूर्वेला पिंपळ, दक्षिणेला प्लक्ष, पश्चिमेला वड आणि उत्तरेला उंबर जर लावला तर त्याचे परिणाम हे अनिष्ट सांगितलेले आहेत. भवनवृक्ष परिसर नावाचा एक चॅप्टर मी सुखी vastu पुस्तकामध्ये लिहिला आहे. त्यामध्ये तुम्हाला पूर्वेला पिंपळ लावला तर अग्निभय, दक्षिणेला प्लक्ष लावला तर प्रमाद म्हणजे चुका, निष्काळजीपणा तुमच्याकडून होईल, पश्चिमेला जर वड लावला तर शत्रू किंवा शस्त्रभय आणि उत्तरेला जर उंबर लावला तर उदरव्याधी, पोटाची पीडा होईल असं सांगितलेलं आहे. त्यामुळे वृक्ष लावताना आपल्या घराच्या आसपास जरूर काळजी घ्या. आपल्या घराच्या आसपास वृक्ष जरूर लावा. वास्तुशास्त्र याला कोणत्याही प्रकारचे प्रतिबंध घालत नाही आणि आपलं जीवन सुखी समाधानी करा. नासाच्या काही संशोधनानुसार इंडोर प्लांट्ससुद्धा काही सुंदर लावायला सांगितले ते मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये काही वृक्ष मी तुम्हाला देतो आहे की ज्याच्यावर मी एक वेगळा व्हिडिओ माझा उपलब्ध आहे, ते सुद्धा डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी तुम्हाला 17-18 प्रकारचे इंडोर प्लांट्स आहेत ते सुद्धा तुम्ही घराच्या आसपास लावू शकता की जेणेकरून घरामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण जास्तीत जास्त राहील. आज आपण इथंच थांबूया आणि आपला घराचा परिसर वृक्षांच्या माध्यमातून समृद्ध करूया. धन्यवाद.